हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत लाल भोपळ्याची भाजी. चवीला उत्तम आहे आणि ही झटपट तयार होते. सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये भाज्या अवेलेबल होत नाहीत किंवा त्या खराब असतात, तर त्यासाठी आपण ही भाजी नक्कीच ट्राय करू शकतो. झटपट तयार होते, वेळसुद्धा लागत नाही. आता प्रत्येक ठिकाणी ह्याला बोलण्याची पद्धत वेगवेगळी आहे, नावंसुद्धा वेगवेगळी आहेत. काशीफळ म्हटलं जातं किंवा डांगर म्हटलं जातं. हे उपवासाला सुद्धा खातात याची भाजी. याच्या घाऱ्यासुद्धा बनवल्या जातात. याच्या आपल्या चॅनलवरती दोन तीन रेसिपीसुद्धा आहेत. याचे घारगे, याची खीर बनवलेली आहे मी आणि याचे पराठेसुद्धा बनवलेले आहेत, तर ते सुद्धा खूप छान झालेली होती. त्याचीच आपण नवीन एक रेसिपी युनिक अशी घेऊन आलेलो आहोत. तर भोपळ्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. सालं काढताना थोडासा वेळ लागतो, कारण हे कसं कडक असते आणि साल शिजायला वेळ लागते, तर त्यासाठी आपल्याला याची साल काढून घेणं खूप गरजेचं आहे. तर आता ही साल काढून घेते. एका साईडला आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आपल्याला ही भाजी पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे, तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची, जेणेकरून आपली भाजीसुद्धा लवकर होईल. आता भोपळ्याची सालं काढून घेतलेली आहेत मी, तर पाणी घेतलेलं आहे बाउलमध्ये. आता आपल्याला हे बाउलमध्ये टाकायचं आहे आणि थोड्या वेळासाठी असंच ठेवायचं आणि भाजी भाजीला लागणारे साहित्य घ्यायचे आणि फोडणीची तयारी करायची. तर आता हे मी पाण्यामध्ये ठेवते आणि फोडणीची तयारी करते. तर तुम्हाला मी सांगणार आहे की पुढे फोडणीमध्ये काय काय लागणार आहे ते. खूप कमी साहित्यामध्ये तयार होते आणि खरंच सांगते उत्तम अशी आहे, नक्की ट्राय करा. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकायची, लसूण जो ठेचलेला आहे तो टाकायचा आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये जगभरातले मसाले टाकायचे आहेत. लसूण परतला गेला की आपल्याला जगभरातले मसाले टाकायचे. आता मसाले काय काय ते तुम्हाला माहितीच आहे, तरीसुद्धा मी परत एकदा तुम्हाला सांगते. हळद टाकायची, त्याच्यानंतर थोडंसं तिखट टाकायचं आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकायची, थोडीशी हिंग टाकायचा आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा आणि यामध्ये आपण मिरच्या टाकणार आहोत, त्यामुळे तिखटाचं प्रमाण टाकताना थोडंसं कमीच टाकायचं, कारण आपण तिखटवाल्या मिरच्याच वापरलेल्या आहेत त्यामुळे. तर आता इथे आता मसाला व्यवस्थित भाजला गेलेला आहे आणि मिरच्या पण कट करून झाल्या, तर मिरच्या टाकून द्यायच्या, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. याच्यामध्ये आपण हा जो लाल भोपळा कट करून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. अगदी सहज पाच मिनिटात किंवा त्यापेक्षा कमी वेळेतच हा शिज शिजतो. आणि खरंच सांगते, खूप उत्तम अशी रेसिपी आहे आणि लगेच तयार होते. तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण याची भाजी मी अशीच चमच्याने कोरडी कोरडी खाल्ली, कारण खूप छान झालेली होती, खूप सुंदर अशी लागते. म्हणूनच म्हटलं की तुमच्यासोबत पण शेअर करते, कारण ही बघूनच कळतं किती सुंदर झाली असेल भाजी. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि बस याच्यावरती झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं आहे. बटाटासुद्धा शिजायला वेळ लागतो असं मी म्हणेन, त्याच्यापेक्षा कमी वेळात आपला हा लाल भोपळा शिजतो आणि उत्तम असा आहे. तर आता हा शिज शिजला की याच्यामध्ये वरतून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर मी आता बघा मीठ टाकून घेतलं आणि झाकण ठेवायचं, वाफ काढायची आणि वरतून कोथिंबीर टाकायची हिरवीगार. तुम्ही याच्यामध्ये कसुरी मेथी पण टाकू शकता, पण मी म्हणेन की हिरवी हिरवीगार कोथिंबीरच घाला, खूप सुंदर लागते. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते एकदा जरूर कळवा. बघू शकता, बघूनच कळतंय भाजी किती सुंदर झाली असेल ती. जितकी सुंदर दिसते चव पण तितकीच भन्नाट होती. व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा.